आज मी तुमच्यासोबत माझी सकाळ कशी प्रसन्नतेने भरलेली असते आणि माझं रुटीन कसं असतं सकाळी सकाळी ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आता इथे आहे सकाळचे साडेसहा वाजलेले. बाहेर जरी उजेड होता पण तरी रूममध्ये थोडा अंधार वाटत होता आणि व्हिडिओ हा क्लिअर येणार नाही असं वाटलं, त्यामुळे मी थोडे लाईट्स ऑन केले होते. आणि सगळ्यात पहिले मी केसावर छान असे बांधून घेतले, पुन्हा स्वेटर घातलं, जर्किंग घालून घेतलं आणि त्यानंतर आले मी माझ्या सकाळच्या कामांकडे. तुम्हाला आता माझा चेहरा थोडा सुजलेला वाटत असेल, कारण हो हा प्रॉब्लेम आहे मला की सकाळी सकाळी ना चेहऱ्यावर थोडीशी अशी सूज असते, स्वेलिंग आलेली असते. हा प्रॉब्लेम तुम्हाला पण आहे का मला नक्की कमेंट करा. आणि इथे मी सगळ्यात पहिले ठेवलं चहा करायला आणि झालं काय तर माझा अद्रक आहे की जे संपलेलं होतं आणि ते पण मी आणायचं विसरून गेलेले. मग शेवटी चहामध्ये मी मस्त मसाला टाकला चहाचा आणि चहा बनवायला घेतला. सगळ्यात पहिले मला चहाच बनवावा लागतो, कारण शिवाय उठला की त्याला चहा आहे की जो थोडासा कोमट लागतो, एकदम गरम चहा त्याला आवडत नाही. त्यामुळे मी इकडे चहा बनवायला घेतला आणि लगेच घेतल्या पोळ्या करायला. पण झालं काय की मी पहिले विचार केला की आज भाजी काय करावं, पण भाजीला नेमका बटाटा पण संपलेला होता आणि त्याला डाळी साळी खाऊन पण कंटाळा आलेला आणि त्याला भेंडी गवार हे तर अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी विचार केला की सगळ्यात पहिले पोळ्या बनवून घेते आणि नंतर त्याला काहीतरी त्याला विचारून बनवून देईल. आणि सकाळी माझ्या कशा पण दोन पोळ्या असतात, कारण मी प शिवायला आहे की एक पोळी टिफिनला देत असते आणि एक पोळीचा त्याला नाश्ता असतो. सकाळी सकाळी मी त्याला असं चहा बिस्किट किंवा टोस्ट असं काहीच देत नाही, कारण ते खाल्लं की लगेच जिरून पण जातं आणि मुलं कसे शांतता नसते जीवाला, ते उड्या ह्या मारतच राहतात. स्कूलमध्ये गेले तरी ते शांतता नसते. त्यामुळे एक पोळी मी त्याला घरी खायला देते, कधी रोल बनवून देते, कधी सगळ्यात बेस्ट म्हणजे त्याला चहा पोळी हा प्रकार पण खूप आवडतो, जसं की मला पण आवडतो. तर कधी तो चहा पोळी खातो किंवा जी भाजी बनवलेली असेल ती भाजी पोळी. त्यानंतर मी तिकडे चहा आणि कणिक भिजवून आली पोरांकडे उठवायला. बघा इकडे माझा परम झोपलेला आहे आणि शिवाय पण की ज्याला अजिबात उठायचं नव्हतं आणि त्याला रोजच उठायला कंटाळा येतो, कारण कसं थंडीचे दिवस आहे आणि थंडीमध्ये ना आपल्याला पण एवढी झोप लागते तर ते लहान लेकरांचं म्हणजे कठीणच आहे. शेवटी मग त्याला उठवलं, त्याला ब्रश दिला त्याचं ब्रश होईपर्यंत माझ्या इकडे ह्या पोळ्या होऊन जातात आणि मग तो सगळं त्याचं फ्रेश वगैरे होतो. मग तोपर्यंत मी टिफिन हा रेडी करत असते. तर इकडे चहा हा थोडा कोमट झालेला होता, म्हणजे थोडासा चुकळवला आणि साईडला ठेवून दिला. आणि त्यानंतर घेतल्या मी पोळ्या करायला. आणि मी पण काय करते, तो जेवढं स्कूलमध्ये खातो ना तेवढं घरी जास्त खात नाही. मग मी दोनच पोळ्या करते, पण त्या खूप मोठ्या करते, जेणेकरून त्याचं खूप पोटही भरलं पाहिजे आणि लवकर भूकही नाही लागली पाहिजे. आता ही एक पोळी असते की जी टिफिनला देते मी आणि एक पोळी घरी खायला. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसोबत असं करतात का, मला नक्की कमेंट करा. आता ही पोळी मी डब्यात ठेवली नाही, कारण थंड व्हायला पाहिजे आणि लगेच त्याला हे स्कूलला जायचं असतं. तरी पोळ्या करत असताना माझ्या डोक्यात विचार चाललेलाच की मी त्याला आता भाजी म्हणून काय देऊ. मग त्याला मी विचारलं, त्याने सांगितलं की पापडचा खुडा कर. आता तुम्ही म्हणाल इकडे यांचं काय चाललेलं आहे, तर आहो करतायत त्यांची नाश्त्याची तयारी. इथे वाजलेले होते सव्वा सात आणि त्यांच्या नाश्त्यामध्ये त्यांना असतं नेहमीचं ड्रायफ्रूट्स आणि एखादं फ्रूट. आता त्यांना सवय आहे त्यामुळे ते त्याचाच नाश्ता करतात. इथे मी परमला आहे की थोडासा कोमटसा चहा आहे तो गाळून ठेवला आणि इकडे आहोंसाठी चहा गरम करायला ठेवला. ते करेपर्यंत मी करत होती इथे पापडचा खुडा. तर तुम्ही याला काय म्हणतात तेही मला नक्की कमेंट करा. काही जण याला पापड मिरची म्हणत असतील किंवा तिखट पापड म्हणत असतील, पण आम्ही याला म्हणतो पापडचा खुडा. आणि हा मस्त चुरून घ्यायचा, बारीक करायचा, तिखट मीठ तेल टाकून छान असा लागतो आणि पोळीबरोबर मुलं पण छान खातात आणि आम्हालाही आवडत असतो. तर मग त्याने सांगितलं की पापडचा खुडा दे, खूप दिवस झाले मी खुडा हा नेलेला नाही. आता इकडे काय चाललेलं यांचं यांचं चाललेलं होतं ड्रायफ्रुट्स काढायचं काम. सगळं काही आणलेलं असतं, काजू बदाम पिस्ता वगैरे, ते त्यांच्या हाताने काढून घेतात, फ्रूट कट करून घेतात आणि नाश्ता करतात. कारण त्यांनाही माहिती की सकाळी हिच्या मागे खूप सारं काम असतं. सुट्टीच्या दिवशी मी देते करून, पण इतर जे डेज असतात तेव्हाच आहो त्यांच्याच हाताने काढून स्वतः खाऊन घेतात. आणि इथे झालेलं होतं माझा परम सॉरी शिवायचा टिफिन रेडी, पोळी आणि पापडचा खुडा. त्यानंतर त्याची स्कूलसाठी मी रेडी करत होते त्याला. इकडे त्याची बॉटल भरून ठेवत होती आणि तिकडे प शिवाय की जो फ्रेश होत होता. आणि तुमच्याकडे पण सकाळी सकाळी अशीच धावपळ असते का, अशीच घाई असते का, तेही मला नक्की कमेंट करा. कारण मला सकाळी खूप सारी धावपळ आणि घाई असते. आणि इथं मी करत होती आता शिवायचा टिफिन पॅक, मस्त खुडा आणि पोळीचा. तर हे खुडा आणि पोळी तुम्हाला पण आवडते का तेही मला नक्कीच सांगा. आणि तुमच्या मुलांना पण तुम्ही असं देतात का टिफिनला खुडा वगैरे, कधी भाजीला नसलं तर, तेही मला नक्की कमेंट करा. माझे पोरं तर खूप खातात खुडा आणि माझा परम तर नुसता खातो. इकडे मी त्याच्यासाठी रोल बनवलेला शिवायसाठी, की त्याला सांगितलेलं की काय खायचं आहे आज तुला, तर त्याने सांगितलेलं रोल बनव, चहा पोळी मी खाणार नाही. मग शेवटी त्याला रोल बनवला, त्याचा टिफिन पॅक केला, बॉटल घेतली आणि गेली हॉलमध्ये ठेवायला, कारण सगळं स्कूल बॅग वगैरे तिकडेच असतं. आणि ते ठेवून आल्यावर माझं बघा सकाळचं किचन क्लिनिंग. आता ही माझी घाण सवय का चांगली सवय मला माहीत नाही, पण मला थोडं जरी काही काम झालं की किचन क्लीन करायची सवय आहे. आणि इकडे त्याला वाजत होती थंडी, पण तरी त्याने युनिफॉर्म घातला आणि पहिले पिरियड भरायला बसला. तरी मी त्याला सांगितलेलं की पहिले युनिफॉर्म घाल, पण नाही ऐकलं. इकडे परम आहे की जो लोळत लोळत झोपत होता. आहोंचा तिकडे ब्रेकफास्ट चाललेला होता आणि सगळे काही रेडी झालं आणि फायनली माझा शिवाय निघाला स्कूलला जाण्यासाठी. पोरं मोठे झाले की ते त्यांचे त्यांचे कामं करायला लागून जातात, तेवढं एक मात्र चांगलं आहे. आणि मी सगळे पोरांना त्यांचे कामं शिकवलेले. त्याला बसायचं होतं फ्रंट सीटवर, तर तिथं होता माझा बुट्टा बसलेला. ते बुट्टा वांग एवढा आगाव आहे, ते म्हणे तू मागे बस, मी पुढेच बसेल. आणि याचं काही काम असतं का बरं एवढ्या सकाळी उठायचं? पण नाही, त्याला उठायचंच असतं आणि दादासोबत स्कूलला सोडायला जायचंच असतं. आणि थंडी खूप असल्यामुळे ना सध्या आम्ही फोर व्हीलरमध्येच त्याला स्कूलमध्ये सोडतोय, कारण आहोंचं पण तेच चाललेलं असतं की नको थंडी खूप आहे बाहेर, टू व्हीलरवर खूप वाजते. मग ते स्कूलला गेल्यावर मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यावर पुन्हा एक दोन गाद्या खाली पडलेल्या असतात, त्या उचलून वरती ठेवायच्या असतात. आता तुम्हाला असं वाटेल की वरती का, कारण आपण तर सगळंच म्हटलं सगळंच खाली पाहिजे, वर खाली नको करायला, सगळं खालीच पाहिजे. तर खाली किती घाण होऊन जाईल, किती घर असं भरलेलं दिसेल, त्यामुळे थोडासा ताण पडतो. पण वर खाली माणूस दिवसातून एकदा किंवा दोनदाच करते ते गाद्यांसाठी, तर काही प्रॉब्लेम नाही ना मला. आपण सकाळी टाकतो, रात्री सॉरी रात्री टाकतो, सकाळी उचलतो, त्यामुळे दिवसभर खाली का ठेवाव्यात, म्हणून मी ते पण वरच्या बेडरूममध्ये त्यांची सोय केलेली आहे. आणि ते सगळ्यांचे कपडे की जे आता मला मशीनला लावायचे होते. पहिले कपडे होते की जे मी हातानेच धुवत होते, पण आता खूप सारं कामाचं लोड पण वाढलेला आहे आणि यूट्यूबमुळे पण मला सगळीच कामं स्वतः करायला जमत नव्हती, त्यामुळे मी आता मशीन रिपेअर करून घेतलं आणि कपडे मशीनला लावले. आणि तोपर्यंत माझे खालचं हॉल क्लिनिंग सुरू झालं. मी इकडे मस्त सोफा असा क्लीन करून घेतला आणि परमला दिला ब्रश करायला. आणि एका म्हणजे एकदा सांगण्यात ब्रश करतील असे माझे पोरं दोघं पण नाही आहेत, त्यामुळे मलाच स्वतःला करून द्यावं लागतं. शिवाय एवढा मोठा झालेला आहे तरी मी संडेला स्वतः त्याचे दात जे असतात ते स्वतः मी ब्रशने साफ करून देते, कारण मला असं आवडतच नाही. कारण मुलं आहे ना आठवडाभर सकाळी झोपेमध्ये असतात आणि थोडंफारच ब्रश करून निघून जातात, पण मग त्यांचं क्लिनिंग, ते टीथ साफ राहिले पाहिजे, हे का आईची जबाबदारी असते. त्यामुळे संडेला माझ्याकडे शिवाय ठरलेला आहे. आणि परम आहे की जो अधूनमधून रोज एक दिवसाआड होतच असतो, कारण परम कधी ब्रश करतो कधी करत नाही. मग मी झाडू करून घेतला, त्यानंतर फरची करायला घेतली आणि तोपर्यंत माझे तिकडे कपडे धुणं चाललेलं होतं. पहिले व्हायचं काय, ते कपडे पण हाताने धुवा, परत झाडू फरची हे सगळं करत करत खूप थकायला व्हायचं. आणि त्यात एक्स्ट्राचं काम म्हणजे आपलं व्लॉगिंग.
आता ते एक्स्ट्राचं म्हणता येणार नाही, ती पण माझी एक जबाबदारीच आहे. आता ती मला सवय लागलेली आहे आणि मला बघायची तुम्हाला सवय लागलेली आहे, तर तुमच्यासाठी रोज एक व्हिडिओ आलाच पाहिजे ही माझी जबाबदारी आहे. त्यापेक्षा मग एक काम जर मशीनने केलं तर ते उत्तम असं मी ठरवलं आणि मशीन रिपेअर करून घेतलेलं होतं. आणि मग मशीनचे कपडे झाले आणि मग ते मी बाहेर वाळत टाकायला घेतले.
आता तुम्हाला वाटेल की हा व्हिडिओ कालचा आहे, तर हो कालचाच आहे, कारण हे माझं रोजचं रुटीन आहे. आणि झाडू, फरची, कपडे वाळत घातल्यानंतर बाहेरचं क्लिनिंग. आता तुम्ही म्हणाल की कालचं का याच्यात ॲड केलं. आता माझ्याकडे शेवटचे थोडेसे दिवस उरलेले की जे माझ्यासाठी खूप सारे महत्त्वाचे आहे आणि तेवढ्या दिवसात रोजचा एक व्हिडिओ गेला पाहिजे म्हणून मी कालची क्लिप याच्यात ॲड केलेली आहे. तर जे कोणी व्हिडिओ क्रिएटर असतील त्यांना याची कल्पना असेल की एक एक दिवस हा किती महत्त्वाचा असतो. आणि आता मी असं का बोलते हे मी तुम्हाला लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेलच, माझ्याकरता का एक एक दिवस हा महत्त्वाचा होता. आणि इथे मस्त झाडांना पाणी टाकलं, त्यानंतर स्वतःला छान असं रेडी केलं आणि त्यानंतर असते ती आपली सर्वांची देवपूजा, कारण सगळं क्लीन झाल्याविना मलाही देवपूजा करायला आवडत नाही. घर स्वच्छ असलं की देवपूजा करायलाही मन प्रसन्न वाटत असतं. तर तुम्हाला सकाळचं रुटीन कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि तुमचं माझं सगळ्यांचं सेम असतं, फक्त फरक हा थोडाफार असतो. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.